नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागात आपण ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील 150च्या पुढील ओव्या घेऊयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. जे स्वधर्मे निष्कामता अनुसरले पार्था, ते कैवल्यपद तत्वता पातले जगी. देखपा जनकादिक कर्मजात अशेख, न सांडती मोक्ष सुख पावते जाहले. या कारणे पार्था होवावी कर्मी आस्था, हे आणिकही एक अर्था उपकारेल. जे आचारता आपण पेया, देखी लागेल लोकायया, तरी चुकेल अपाया प्रसंगेची. देखे प्राप्त्यार्थ जाहले, जे निष्कामता पावले, तयाही कर्तव्य असे उरले लोकालागी. मार्गी अंधा सरिता, पुढा देख नाही चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा धर्मू तैसा आचारोनी. हा गा ऐसे जरी न कीजे, तरी अज्ञाना काय उमजे, तीही कवने परी जाणिजे मार्गा ते या. एथ वडील जे जे करीती, तया नाम धर्मू ठेविती, तेची येरे अनुष्ठिती सामान्य सकळ. हे ऐसे असे स्वभावे, म्हणूनी कर्मना संडावे, विशेष आचरावे लागे संती. या ओव्यांचे निरूपण करताना माऊली इथे म्हणतात, हे अर्जुना, जे निष्काम बुद्धीने स्वधर्माचे आचरण करतात ते या जगात श्रेष्ठ अशा मोक्षपदाला प्राप्त होतात. कर्माचा मुळीच त्याग न करता पूर्वी जनकादिकांना मोक्षाचे सुख प्राप्त झाले. यासाठी हे अर्जुना, मनामध्ये कर्माविषयी पूर्ण आस्था असावी. या वृत्तीचा आणखी एक प्रकाराने उपयोग होईल, कारण आपण श्रेष्ठांनी धर्म आचरण केले की तेच वळण लोकांना लागते आणि सहजच त्याची कर्मलोपाने होणारी हानी टळेल. पहा, मिळवावयाचे ते ज्यांनी मिळवले म्हणून जे निरश झाले त्यांना देखील लोकांना वळण लावण्याकरता कर्म करावेच लागते. आंधळ्याच्या हाताला धरून जसा डोळस पुढे चालतो त्याप्रमाणे ज्ञानी लोकांनी अज्ञानी लोकांना आचरण करून धर्म सांगावा. अरे, असे जर केले नाही तर अज्ञानी लोकांना काय कळणार? ते लोक योग्य मार्ग कसा बरे जाणतील? या जगात थोर थोर लोक जे कर्म करतात त्यालाच सामान्य लोक धर्म असे म्हणतात आणि इतर सर्व लोक त्यांचेच आचरण करतात. अशी ही स्थिती असल्याने ज्ञानी लोकांनी कर्म सोडू नये. एवढेच नव्हे तर संतांनी याचे आचरण विशेष काळजीने केले पाहिजे. आता अनिकेचिया गोठी कायशा सांगो किरटी, देखे मीच इये रहाटी वर्तत असे. काय साकडे काही माते की कवने एके आते, आचारी मे धर्माते म्हणती जरी, तरी पुरतेपणा लागी अनिकु दुसरा नाही जगी, ऐसी सामुग्री माझ्या अंगी जाणसी तू. मृत गुरुपुत्र आणिला तो तुवा पवाडा देखिला, तोही म्या उगला कर्मी वर्ते. परी स्वधर्मी वर्ते कैसा, सांकाक्षु काय होय जैसा, तयाची एका उद्देशा लागोनिया. जे भूतजात सकळ असे आम्हाची आधीन केवळ, तरी न व्हावे बरळ मानोनिया. आम्ही पूर्ण काम होऊनी जरी आत्मस्थिती राहोनी, तरी प्रजा हे कैसोनी निस्तरेल. हे अर्जुना, आता इतरांच्या गोष्टी तुला कशाला सांगू? पहा, मी सुद्धा याच मार्गाने वागतो. मला काही कमी आहे म्हणून किंवा काही एक इच्छा धरून मी धर्माचे आचरण करतो असे जर म्हणशील तर तुला माहीत आहे, माझ्यासारखा परिपूर्ण असा दुसरा कोणीही जगात नाही. अशा प्रकारेच सामर्थ्य माझ्यात आहे हे तुला माहीत आहे.
मी आपल्या गुरुचा मेलेला मुलगा परत आणला. तो माझा पराक्रम तू पाहिलाच आहेस. असा मी देखील निमूटपणे कर्मे करतो. परंतु ती कर्मे मी कशी करतो म्हणून विचारशील तर सकाम पुरुष जसा फळाच्या आशेने ज्या दक्षतेने कर्मे करतो तितक्याच दक्षतेने मी पण कर्म आचरण करतो. पण ते केवळ त्याच एका हेतून की सर्व प्राण्यांचा समूह आमच्याच तंत्राने चालणारा आहे, तेव्हा भलतीकडे जाऊ नये म्हणून. आम्ही निरस्य होऊन जर आपल्या स्वरूपस्थितीतच राहिलो तर ती प्रजा भवसागरातून कशी पार पडेल? श्रोते हो, इथे आपल्या 166 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी ज्ञानेश इही आमुची वास पाहावी, मंग वर्तती परी जाणावी, ते लोकस्थिती आघवी नासली होईल. म्हणूनी समर्थू जो वेथे आथिला सर्वज्ञ ते, तेने सविशेष कर्माते त्याजावेना. देखे फळाचिया आशा आचरे कामाकू जैसा, कर्मी भरू हुवाऊ तैसा निराशाही. जे पुढत पुढती पार्था हे सकळ लोकसंस्था, रक्षणीय सर्वथा म्हणोनिया. मार्गाधारे वर्तावे विश्व हे मोहरे लावावे, अलौकिका नोहावे लोकांप्रती. जे सायासे स्तन सेवी ते पक्वान्य केवी जेवी, म्हणूनी बाळका जैशी नेदावी धनुर्धरा. तैशी कर्मी जया अयोग्यता तया प्रती नैष्कर्मता, न प्रगटावी खेळता आदी करुनी. तेथे सत्यकार्याची लावावी तेची एके प्रशंसावी, नैष्कर्म्यही दावावी आचारोनी.
तया लोकसंग्रहा लागी वर्तता कर्मसंगी तो कर्मबंधू अंगी वाजेलेना. जैसी बहुरूपियाचिया राओरणी स्त्री पुरुष भाव नाही मनी परी लोकसंपादनी तैशीच करीती. हे आमच्याकडे पाहून स्वतःचे वर्तन सुधरतील. आम्हीच जर उदासीन झालो तर या लोकांची स्थिती नासून जाईल. म्हणून या लोकात जे समर्थ असेल आणि सर्वज्ञतेने युक्त असेल त्याने तर विशेष करून कर्माचा त्याग करू नये. फलाच्या आशेने फलासक्त पुरुष जितक्या उत्सुकतेने कर्माचे आचरण करतो तितक्याच उत्सुकतेने फलाशा नसलेल्या लोकांनीही कर्मे केली पाहिजेत. कारण हे अर्जुना, लोकांची ही वागण्याची रीत नेहमी सर्व प्रकारे जतन करून ठेवणे योग्य आहे. म्हणून शास्त्रार्थाने सांगितल्याप्रमाणे वागून जगाला सरळ मार्गाला लावावे आणि आपण लोकबाह्य वर्तन करू नये. जे तान्हे बालक मोठ्या कष्टाने आईच्या स्तनातील दूध पिते ते पक्वान्ने कसे खाईल? म्हणून अर्जुना, ती पक्वान्ने ज्याप्रमाणे तान्ह्या मुलांना देऊ नयेत त्याचप्रमाणे ज्याला साधे कर्मही नीटपणे करता येत नाही त्याला चुकूनही निष्कर्मा स्थितीचे तत्त्व सांगू नये. त्याला चांगल्या आचाराला लावावे, त्याचीच केवळ स्तुती करावी आणि निष्काम पुरुषांनीही सत्कर्माचेच आचरण करून दाखवावे. लोकांच्या कल्याणासाठी जर त्यांनी कर्माचे आचरण केले तरी कर्माचे बंधन त्यांना प्राप्त होणार नाही. जसा बहुरूपी राजाराणीचे सोंग घेतो पण त्याच्या मनात स्त्री पुरुषाची भावना नसते, परंतु त्या सोंग्याच्या बतावणी मात्र यथास्थितपणे करतो. श्रोते हो, इथे आपल्या 176 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ओम नमो ज्ञानेश्वरा.